आई मात्र अशी आहे, नकळत ती आपल्या अफाट प्रेम करते, अफाट उपकार करून जाते, पण आपल्याकडनं उपकार मात्र होऊ देत नाही. सांगू तुम्हाला, आयुष्यात हाच क्षण असतो, हाच क्षण असा असतो की आपण काहीतरी त्यांच्यासाठी करू शकतो, नाही तर आयुष्यभर त्यांनीच आपल्यासाठी केलेलं असतं. लोक अभिमानानं सांगतात, माझ्या आईने मला कपडे आणले होते, माझ्या आईनं मला खेळणं आणलं होतं, माझ्या आईनं मला हे आणलं, माझ्या आईनं मला ते आणलं, माझ्या आईनं मला हे दिलं, माझ्या आईनं मला ते दिलं. पण कधीतरी स्वतःला विचारलंय का, मी कधी म्हटलोय का मी माझ्या आईला काहीतरी दिलं, मी माझ्या आईसाठी काहीतरी केलं, मी माझ्या आईसाठी काहीतरी करू शकतो, कधी म्हटलो का हो? नसेल म्हणे, म्हणलं नसेल ना तरी संधी आहे. वर्षश्राद्ध म्हणजे त्या आईच्या उपकारातून प्रेमातून उतराई होण्याची संधी आहे की जे आईनं केलं ते दोन तासात तरी का होईना पण फेडण्याचा प्रयत्न करावा. तसं जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तर आई नावाच्या दैवताचे उपकार फेडू फेडू शकत नाही.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
मा बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे
हेलो हाँ
माँ
माँ से बढ़कर नहीं है कोई, माँ से बढ़कर नहीं है कोई, ओ देती है दुआ सबसे बड़ी है,
माँ।
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, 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 माँ।
सगळ्यात सगळ्यात आधी कोण असेल तर सगळ्यात आधी आई, कारण सगळ्यात मोठी कोण आहे? आई आहे. म्हणून आईची सेवा करा. आयुष्यात काय करा अथवा न करा, पण आईची सेवा करा, कारण तिने जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, तर हाताचा पाळणा करून सांभाळला. अजून काय करावं आपल्यासाठी, अजून काय करावं? पण ती जीवाला जीव देणारी आईच निघून गेली ना तर मात्र जीवनामध्ये अवघड होतं.
आता पुरुष मंडळीसाठी दोन चॉईस असतात. काय, जर घरामध्ये पत्नी असेल, आई असेल, तर प्रश्न असा पडतो की आईची बाजू घ्यावी का पत्नीची बाजू घ्यावी? कारण ती सुद्धा संसार सगळं सोडून, तिचं घरदार आईबाप सोडून आपल्याकडे आले, मग आईची बाजू घ्यावी का पत्नीची बाजू घ्यावी? आणि जर पत्नीने तुम्हाला म्हटलंच ना, होय हो तुम्ही कोणाची बाजू घ्याल, माझी घ्याल आईची बाजू घ्याल, तेव्हा आईला बायकोला आपल्या खडसावून सांगा मी आईची बाजू घेईल. का माहित आहे का, आईचं वय झालं, कधी जायला सांगता येणार नाही ग. तिने उभं आयुष्य काबाड कष्ट केलं. अगं बाप गेल्यापासून नवे नवे माझ्या बापाच्या खांद्याला खांदा लावून संसार केला आणि आमचे सुखाचे दिवस आणले. आमचे संसार सुखाचे होण्याकरता स्वतःच्या संसाराची राख रांगोळी त्या माईनं केली. तू कशी म्हणते दोघापैकी एकाला निवडा, मी आईलाच निवडेल. तिने जर म्हटलं का हो माझा काही त्याग नाही का तुमच्यासाठी, मी तुमच्यासाठी काही केलं नाही का, मी माझं घरदार सगळं सोडून मायबाप सोडून तुमच्याकरता आले, मग माझा काही अधिकार नाही का, माझा काही हक्क नाही का? जर पत्नी म्हटली ना, तिला सांगा होय ग मी आज माझ्या आईची सेवा करतोय, मी माझ्या लेकरासमोर मी माझ्या आईला निवडतोय, म्हणजे उद्या भविष्यात तुझी लेकरं तुला निवडतील, तुझी लेकरं तुला निवडतील. कारण भविष्यात तुलाही वाटेल की तुझ्या लेकरानं तुझी सेवा सेवा करावी, तुझ्या लेकरानं तुझी सेवा करावी. मग माझ्या आईला वाटत नाही का ग की आपल्या लेकरानं आपली सेवा करावी? म्हणून आयुष्यात काही झालं ना, जन्म देणाऱ्या माईला कधी विसरायचं नाही. ज्याला जिवंतपणी स्वर्ग पाहायचा आहे, ज्याला जिवंतपणी वैकुंठ पाहायचं आहे, त्याने आई नावाच्या दैवताचे पाय धरावे. जीवनात त्याला काहीच कमी पडणार नाही, काहीच कमी पडणार नाही. पण आपण जिवंत असताना लक्षात ठेवत नाही, मेल्यानंतर मात्र त्या आईचं आईसाठी रडू येतं आपल्याला, वाईट वाटतं. मग कुठे गेली माझी आई, मला करमत नाही, नाही ये नाही, नऊ महिने उदरात वागविले, बोट धरून चालाया शिकविले, रडू आले आई मला कोण गाईल अंगाई, नाही हे नाही. एकदा गेली ना ती आईला ए म्हणून उपयोग नाही हो. सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 आता म्हणू मी कोणाला. भाग्य सो समजा तुमच्या आमच्याकडे आई आहे, ज्याच्याकडे आई नाही त्याला विचारा आईची किंमत काय असते. आई नसल्यावर काय असतं, आई असल्यावर काय असतं. एक दिवशी आई नसेल ना आपल्या जेवणाचे वांदे होतात.
ज्याला जन्मापासून आई नाही त्याचं काय होत असेल जरा विचार करा. भाग्यवान लोक आई दिली, सेवा करा. इथं माझ्या महिला मंडळ आहेत, सांगणं आहे माझं, माहेरात आई असेल तर फोन करा, आठवड्याला करा, महिन्याला करा, पंधरवड्याला, लई काही विचारायचं नाही. आई बरी आहेस का, खाल्लं का, पिल्लं का, एवढं म्हणा, बाकी काही विचारायची गरज नाही. पण आहे तोवर आठवत नाही, मग मात्र सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला. माझ्या बाबांना, मी माझ्या बाबांची लेक आहे, सांगू, मी माझ्या बाबांची लेक आहे, मग माझे बाबा मला लेक नाही, आई म्हणतात. आई का माझी आई आहे, माझी आई असते ना अशीच असते, अशीच जीव लावला असता. सांगू तुम्हाला, ज्याला आई नाही त्याला आईची किंमत असते. तुम्हाला आम्हाला आई आहे, आईची किंमत ठेवा, आईची अफाट सेवा करा, कारण आई आपल्यासाठी जेवढं करते तेवढं कोणीच नाही. महिला मंडळ खरंच स्वतःला विचारा, माहेरात जाताना कधी आपण एका पिशवीवर जातो, पण आपली आई एका पिशवीवर परत येऊ देते का? कधीच नाही. जाताना एक पिशवी आपल्याकडे असते, पण माघारी येताना, सासरी परत येताना आई एका पिशवी येऊ देत नाही ग, नाही हो का? लेक चालली मग होय ग, अगं ने कांदे मिरच्या ने बटाटे ने, इथं ठेवून काय करायचंय, सगळं तुझं तर आहे, घेऊन जा हक्कानं म्हणणारी म्हणणारी आई आहे. ज्या दिवशी ती आई जाईल त्या दिवशी मात्र संपून जाईल. त्या आईची किंमत ठेवा, जीवनात काही कमी पडणार नाही.